गुहागरमध्ये राणे समर्थक आणि ठाकरे गटामध्ये जोरदार राडा झाला. निलेश राणेंच्या ताफ्यावर दगडफेक झाली. दोन्ही गटाकडून दगडफेक झाल्याचं समजतंय. निलेश राणे आणि भास्कर जाधवांचे कार्यकर्ते आमने सामने आले आणि दोन्ही गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. दगडफेक त्यांच्यामध्ये सुरू झाली. भास्कर जाधवांच्या कार्यालयाजवळ हा सगळा प्रकार घडला आणि या दगडफेकीमध्ये निलेश राणेंच्या ताफ्यातल्या गाड्यांची काच फुटली. काही दिवसांपूर्वी कोकणामध्ये उद्धव ठाकरेंचा दौरा झाला होता आणि त्यावेळी भास्कर जाधवांनी राणे कुटुंबियांवर जोरदार टीका केली होती आणि त्यानंतर आम्ही त्याच भाषेत तुमच्यावर टीका करू, मी गुहागरला येतोय असं आव्हान निलेश राणेंनी दिलेलं होतं. भास्कर जाधवांचा मतदारसंघ असलेल्या गुहागरमध्ये निलेश राणेंची सभा होती आणि या सभेला जाण्याआधी गुहागरमध्ये हा राडा झाला. दरम्यान भास्कर जाधव यांनी Chiplun पोलीस ठाण्यात या संदर्भात तक्रार दिलेली आहे.
तुम्ही त्यांना मिरवणूक काढू दिलीत कशी? तुम्ही रस्त्याने त्यांना चालू जाऊ दिलत कसं? वास्तविक ठरलं असं होतं की ते स्वागत घेणार आणि सरळ निघून जाणार, हा जाण्याचा मार्ग नाही. आणि म्हणून जाणीवपूर्वक हे Chiplun ची अशांतता बिघडवण्याचं काम हे राणेंकडून गेले कित्येक वर्ष करण्याचा प्रयत्न सुरू होता. तो प्रयत्न त्यांनी या ठिकाणी काही अंशी पूर्णत्वास नेला, एवढंच मी सांगेन.
उद्धवच्या समोर उद्धवजीकडनं अपेक्षा होती, उद्धवजीकडनं अपेक्षा होती की ते भास्कर जाधवांना थांबवतील त्या सभेमध्ये आणि असे संस्कार नाही सांगतील. आणि उद्धव ठाकरेंनी त्यांना सपोर्ट केला व्यासपीठावरनं आणि म्हणून या ठिकाणी त्या परिवारामध्ये ज्या पद्धतीने वातावरण तयार झालं, तरी रॅली काढण्याचा आमचा अधिकार आहे, तशी परवानगी घेतली असावी. पण Chiplun मध्ये काही राळा राळा झाला असेल त्याचा अभ्यास केला पाहिजे किंवा मला त्याची माहिती पूर्ण घ्यायची आहे. पण सुरुवात मात्र सुरुवात मात्र भास्कर जाधवांनी केली हे मी स्पष्टपणे सांगेल.
तर Chiplun मधल्या या दगडफेक प्रकरणामध्ये शिवसेना ठाकरे गट आणि भाजपच्या कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल झालाय आणि दोन्ही बाजूचे मिळून जवळपास तीनशे ते चारशे कार्यकर्ते विरोधात हा गुन्हा दाखल झालाय. रात्री उशिरा Chiplun शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर आपल्या बरोबर आहेत, आणखी तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. प्रणव, काल Chiplun मध्ये जो सगळा दोन गटामध्ये हा राडा झाला त्या प्रकरणात जवळपास तीनशे ते चारशे जणांवर गुन्हा दाखल झाल्याचं कळतंय. काय नेमके पुढचे तपशील येत आहेत?
काल रात्री उशिरापर्यंत ही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू होती आणि ज्या पद्धतीने व्हिडिओ शूटिंग आणि प्रत्यक्षदर्शींनी जी काही पाहणी केली होती त्या त्याच्यावरूनच Chiplun पोलिसांनी हा जो आहे तो गुन्हा दाखल केलेला आहे. आणि साधारणतः दोन्ही बाजूच्या म्हणजे शिवसेना ठाकरे गट असेल आणि भाजपच्या कार्यकर्त्यांविरोधात हा गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आला आहे आणि तब्बल तीनशे ते चारशे कार्यकर्त्यांविरोधात हा गुन्हा जो आहे तो दाखल झालेला आहे. ज्या पद्धतीने ही दगडफेक झाली होती याच्यामध्ये पोलिसांना अश्रुधुराचा वापर जो आहे तो करण्यात भाग पडलं होतं आणि त्यामुळे त्याच्यामध्ये काही पोलीस देखील जखमी झाले होते आणि त्यामुळे पोलिसांच्या वतीने हा जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि दोन्ही पार्ट्यांवर म्हणजे शिवसेना ठाकरे गट असेल आणि भाजप असेल या दोन्ही पार्ट्यांवर गुन्हा जो आहे तो दाखल केलेला आहे.
हम्म. हम्म. ठीक, धन्यवाद प्रणव दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. प्रणव पोळेकर आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. Chiplun मधल्या या राडा प्रकरणात आता दोन्ही गटातल्या तीनशे ते चारशे जणांविरोधात हा गुन्हा दाखल झालेला आहे.